हार्दिक अभिष्ट चिंतन. आयुष्यात तुम्हाला सुख, समाधान, समृद्धी मिळो आणि दीर्घायुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा. सामाजिक कार्यकर्ते माननीय श्रीयुत डॉक्टर दरबारसिंग गिरासे आपणास वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक डॉक्टर दरबारसिंग गिरासे मित्र परिवार, धुळे, जवाहर ग्रुप, धुळे. स्वातंत्र्य दिनाच्या समस्त धुळे जिल्ह्यातील नागरिकांना हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक आनंद सुरेश पाटील, द्वारकामाई ग्रुप, धुळे, पुणे. आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, THAM MAT MARATHI NEWS. धुळेकर भगिनींकडून चांदीची राखी सस्नेह भेट. महाराष्ट्रात महिलांसाठी क्रांतिकारी व लोकप्रिय ठरलेली लाडकी बहीण योजना आपल्या दूरदृष्टीने अंमलबजावणी केल्याबद्दल महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री नामदार श्री अजितदादा पवार साहेब यांना धुळेकर भगिनींकडून चांदीची राखी सस्नेह भेट देताना सखी मंच संपादक सौभाग्यवती वैशाली नरेंद्र चौधरी, श्रीमती कमलताई काळू चौधरी, कल्याणी चेतन शेलार, प्रतिभा ज्ञानेश्वर माळी, देवयानी संजय जगताप तसेच यावेळी उपस्थित मान्यवर पदाधिकारी, राज्य महिला आयोगाच्या अध्यक्षा माननीय सौ रुपालीताई चाकणकर, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी प्रदेश अध्यक्ष खासदार सुनील तटकरे साहेब, प्रदेश सरचिटणीस माननीय इर्शाद जहागीरदार, शहर जिल्हा अध्यक्ष कैलासभाऊ काळू चौधरी व महिला भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा THAM MAT MARATHI NEWS. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या तमाम प्रेक्षकांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक मुख्य संपादक सोपान देसले, संपादक केदुराज देसले, मुख्य संपादक लोकमैत्री सुनील उदीकर, उपसंपादक वेदांत पाटील, उपसंपादक समाधान देसले, संपादक राजेंद्र देवरे, निवेदिका पूनम बेडसे, व्यवस्थापक रमेश शिरसाट, धुळे, नंदुरबार, नाशिक.